पाकिस्तानकडून सध्या देशात भॅड हल्ले केले जात असल्याने सतर्क झालेल्या पालघर पोलिसांनी पश्चिम किनारपट्टीवरील त्र्याऐंशी किलोमीटरच्या परिसरात अडतीस लँडिंग पॉईंटच्या ठिकाणी चौक बंदोबस्त तैनात केला आहे तसंच पश्चिम किनारपट्टीलगतच्या सर्व तपासणी नाक्यांवर सध्या पोलिसांकडून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची कसून तपासणी केली जात असून नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये तसेच समाज माध्यमांचा काळजीपूर्वक वापर करावा असं आवाहन पालघरचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी पालघरच्या नागरिकांना केलं आहे तपासणी नाक्यांसह पालघरच्या पश्चिम किनारपट्टीवर असलेल्या हॉटेल आणि लॉजची देखील कसून तपासणी पालघर पोलिसांकडून सुरू करण्यात आली असून संशयित हालचाली दिसल्यास पालघर पोलिसांनी दिलेल्या एकशे बारा या नंबरला माहिती देऊन प्रशासनाला सहकार्य करावं असं देखील यावेळी बाळासाहेब पाटील यांनी सांगितलंय सध्याच्या आपत्कालीन परिस्थितीमध्ये पालघर जिल्ह्यामध्ये असणाऱ्या त्र्याऐंशी किलोमीटरच्या सागर किनाऱ्यावर जे लँडिंग पॉईंट्स आहेत त्या ठिकाणी साधारणतः अडुतीस ठिकाणी पुरेसा बंदोबस्त चेकिंगसाठी देण्यात आलेलं आहे जे कोस्टल चेकपोस्ट आहे त्या ठिकाणी नाकाबंदी सध्या सुरू आहे सर्व हॉटेल लॉजेस चेकिंगचं काम सध्या सुरू आहे नागरिकांच्या विविध स्तरावरच्या बैठका सध्या सुरू आहेत जे सागर रक्षक दल आहेत यांच्याबरोबरच्या बैठका सध्या सुरू झालेल्या आहेत या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या डिफेन्स एस्टॅब्लिशमेंटच्या संदर्भात जी कॉर्डिनेशन आहे ते कॉर्डिनेशन आमच्या सुरू आहे माझं पालघरमधील नागरिकांना एक आव्हान आहे या बाबतीमध्ये कोणत्याही अफवा कि किंवा कोणत्याही रूमर्स ज्या असतील त्याच्यावर विश्वास ठेवू नये जर आपल्याला काही शंका असतील त्या बाबतीमध्ये पोलीस कंट्रोल रूम किंवा वन वन टू याच्यावर संपर्क साधायचा आहे आपल्याला काही मदत पाहिजे असेल तर वन वन टूच्या माध्यमातून आपण मदत घ्यायची आहे परंतु कुठल्याही अफवाला बळी न पडता किंवा कुठल्याही स्वरूपाच्या पेट्रोलिंग किंवा इतर वाहनांचे फोटो इतरत्र इतर इतर शेअर न करता सोशल मीडियाचा अतिशय सावधानपूर्वक वापर करणं अप अपेक्षित आहे या दरम्यानच्या कालावधीमध्ये आवश्यकतेप्रमाणेच जे बीचवर किंवा इतर ठिकाणी कुठंही अवास्तव न फिरता त्या त्या एरियामधल्या सिक्युरिटी एजन्सीला सहकार्य करणं अपेक्षित आहे धन्यवाद